नमस्कार, आज आपण ताज्या घडामोडी जाणून घेणार आहोत. अशा दररोजची दररोज ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मग जाणून घेऊया नवीन घडामोडी. मधाचे गाव योजना राज्यभर, मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. सोयाबीन उत्पादकाचे कंबरडे मोडण्याचा दुसूत्री कार्यक्रम. रेशीम शेतीतून रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देण्याचा मार्ग. नगरमध्ये गाजर, वाटाण्याला अधिक मागणी. कलिंगड, खरबूजची आवक सुरू, दरात चढ उतार कायम. तुरीची वाटचाल 10,500 रुपयाकडे. शेतीमालाचे दर कमी झाल्याने शेतकऱ्याचे प्रश्न गंभीर. बच्चू कडू. दराअभावी 50% कापूस शेतकऱ्याकडे पडून. केळी नुकसानीची भरपाई मिळेना. वादळात कोट्यावधीचे नुकसान, केवळ पंचनामे. हळदीचे उत्पादन 50,000 टनाने घटण्याची शक्यता. देशात 7,000 टनाने क्षेत्र कमी. सर्वाधिक घट महाराष्ट्र आणि तेलंगणा, पावसाच्या खंडाचा परिणाम. हिंगोलीत सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर. कृषीच्या प्राध्यापकाचे निवृत्ती वय घटविले. 62 ऐवजी 60 वर्षावर आणले असा मंत्रिमंडळाचा निर्णय. जमीन नकाशासाठी हेलपाटे बंद होणार. कांदा निर्यात बंदीचा फायदा पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना. कांदा निर्याती बंदीवरून खासदार कोल्ह्यांची सरकारवर टीका. आजचा जाणून घेणार आहोत पीक सल्ला. भाजीपाला पिकात आंतरमशागतीची कामे करून तण नियंत्रण करावे. ढगाळ वातावरणामुळे वांगी पिकात शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता आहे. प्रादुर्भावग्रस्त शेंडे व फळे गोळा करून नष्ट करावेत. नियंत्रणासाठी रासायनिक फवारणी करावी. धन्यवाद.